Audio Jungle. Audio Jungle.
मशागतीची कामे अंतिम टप्प्यात. जिल्ह्यात गतवर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले होते मोठे नुकसान. BULDHANA जिल्ह्यातील ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून शेतीच्या मशागतीसाठी बळीराजाची लगबग सुरू झाली आहे. यंदाच्या खरीपाकरिता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांकडून आपले शेत शिवार पेरणीसाठी सज्ज करून ठेवण्यात आले असून उर्वरित शेती शिवारांच्या मशागतीची कामे आता अंतिम टप्प्यांपर्यंत आली आहेत. जवळपास आठवडाभरानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होत असून सात जूनपासून मृग नक्षत्राला सुरुवात होत आहे. पावसाला वेळेवर सुरुवात झाल्यास शेतकरी पेरणीमध्ये व्यस्त होणार आहे. गेल्या वर्षी अतिवृष्टी झाल्याने शेतकरी राजा संकटात सापडला होता. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे या वर्षीचा पावसाळा कसा राहतो याची चिंता सुद्धा शेतकऱ्यांना सतावत आहे.